मराठा कुणबी जी आरला स्थगिती द्यायला मुंबई हायकोर्टाने नकार दिलाय. दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयाला अंतरिम स्थगिती द्यायला हायकोर्टानं नकार दिलेला आहे. मुंबई हायकोर्टाने घेतलेल्या या निर्णयामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालाय. मिळालेल्या माहितीनुसार तीन रिट याचिका दाखल करण्यात आल्या होत्या आणि त्यावर सुनावणी झाली. सरकारने प्रतिज्ञापत्र सादर करावं, या याचिकांवर सरकारचं काय म्हणणं आहे ते सांगावं, चार आठवड्यात उत्तर सादर करावं असे मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलंय. तर न्यायदेवता आमच्या बाजूने आहे, कुणी कितीही विरोध केला तरी आम्ही खरे आहोत असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. ओबीसी आणि मराठा मतांची पोळी खावी अशी सरकारची भूमिका दिसते अशी टीका विजय वडेट्टीवारांनी केली. आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ असा इशाराही त्यांनी दिलाय.
की हे जे आहेत सरकारचा तो जी R आहे, तो जी R कसा सरकारने जी न्यायालयीन प्रक्रिया किंवा जी कॉन्स्टिट्युशनल प्रोसेस आर्टिकल वन sixty फोरला डावलून सरकारने त्या अधिकारामध्ये जाऊन हा जी R काढलेला आहे. अशा बऱ्याच या गोष्टीमध्ये मी जात नाहीये खोलवर. वीरेंद्र सराफांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही याला अपोज करतो. हे जे याचिकाकर्ते आहेत ह्यांना लोकच नाहीये, हे ॲग्रीव्ड पार्टी नाहीयेत, त्यामुळं याच्यावर सविस्तर ॲफिडेव्हिट त्यांनी जास्त बोलण्यास तिथं जास्त बोलले नाहीत, ते म्हणजे आम्ही सविस्तर ॲफिडेव्हिट आमचं म्हणणं प्रतिज्ञापत्रामध्ये आम्ही सादर करू.
आजच मी आमच्या वकिलांशी, तिथल्या वकिलांशी आमची चर्चा झाली आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करायचा निर्णय घेतला आहे. आम्हाला आमचा माणूस उद्ध्वस्त होताना दिसतंय हे आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत आहोत आणि म्हणून खरं तर हे सगळं होत असताना त्यांच्याकडे वकिलांची फौज आहे, आमच्याकडे तेवढं नाही आहे ना. ओबीसी समाज काय गरीब समाज आहे, मराठा एवढा श्रीमंत समाज ओबीसी कसा असू शकतो? त्यांना वाटेल ते त्यांच्याकडे अन्नधान्य जे गोळा झाला होता, जरांगेंनी ज्यावेळेस आंदोलन केलं ते मंदिरांना दान झालं, इतकं मोठ्या प्रमाणात झालं होतं. कारण धनसंपन्न व्यक्ती असल्यानंतर त्या ठिकाणी हे गरीब आणि तुटके मुटके माणसं कशी जगतील?
हे मी वारंवार सांगितलेलं आहे, कारण आमचं खरं आहे, आम्ही खरे ओबीसी आहे, आमच्या खऱ्या ओबीसीच्या नोंदी आहेत, आमचं गॅझेटियर खरं आहे, त्यामुळं न्याय न्यायदेवता आमच्याच बाजूनं करणार. कुणी किती विरोध केला तरी काहीच होऊ शकत नाही, कारण हा जी R हैदराबादचा गॅझेटियरचा आधार घेऊन काढलेला आहे.
आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना जरांगेंनी राहुल गांधींवर टीका केली. यावर जरांगेंचा बोलवता धनी कोण असा सवाल विजय वडेट्टीवारांनी केलाय.
गांधी अनपड गव्हर्नर नाही, तो कोण आहे? त्याने काय चार झाडभर पुस्तकं वाचले म्हणजे काय लई काय जागीरदार झाला का तो? तो आम्हाला अनपड गवार समजत असला त्याच्यासाठी ते बिगर लग्नाचं पडलंय तिकडं आणि त्याच्यासाठी तो आम्हाला छेडी तू काय?
विरोधकांना टार्गेट करता येते,
अरे लयच हातबल झालं रे, वगळंटी वारे हो, लयच हातबल झाले, लयच मुके घ्यायला लागला हो राहुल गांधीची. हा बदग्या संपून जाशील, कशाला नाटकं करतो, नीट राय खाय गपचीप.
विरोधकांना टार्गेट करता येते, म्हणजे त्यांची भूमिका आणि त्यांची बोलवता धनी यामागची त्यांची लढाई जी आहे की कोणासाठी आहे, यांची लढाई काय सामान्य जनतेसाठी आहे की विरोधकांना टार्गेट करायसाठी आहे? म्हणजे अशा पद्धतीनं मांडणं आणि बोलणं, कुणाला काहीतरी नाव ठेवून त्यांचा, हे काय अनपढ गवारांचं लक्षण आहे. हे काही असं अशी शब्दाचा वापर करणं एखाद्या राष्ट्रीय नेत्या संदर्भात, त्यामुळे हे दिसते ती लढाईची दिशा आणि बोलवता धनी हे कोणीतरी आता त्यांच्या मागे उभा झाला आहे, त्याच्या भरोश्यावर अशा प्रकारचे ते स्टेटमेंट करताय.